अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी केला जाणारा भाद्रपद महिन्यात गौरीपूजन आणि आमचा वर्ष बत्तीसवा. जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. भावानं, गणपतीतले दिवस जगा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सबरोबर मस्त टाईम घालवा आणि खूप असं मेमरीज छान प्रकारे सेव्ह करा आपल्या. आणि एक म्हणतात ना, आपला गणपती आले घरा, आपल्या घराचे मंदिर झाले. सो गाईस, आज ग गौरी उत्सव आणि गौरी पूजनासाठी आपण चाललो आहे आप्पाच्या घरी. आणि खास आता गोलू आपल्याला बोलवायला आलं आणि खूप लेट झालं आणि मॉर्निंगला आपला ब्लॉग का बनवता आलं, कारण आपण गेलो तर जॉबला, त्यासाठी समास आहे. जस्ट आता ब्लॉग चालू केला आपण, नाईट ब्लॉग. खूप मजा येणार आहे आणि तुम्हाला दाखवतो एक फॅमिली एकत्र आलं तर किती मजा करते ते तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही असं नेक्स्ट डेला मजा करा आपल्या फॅमिलीसोबत आणि मला टॅग करा. समोर तुम्हाला इन्स्टा I D दिसते, तिथे नक्की फ आपला न्यू अकाउंटला फॉलो करा. आता जास्त टाईम नाही घेत, आपण जाऊ आप्पाच्या घरी. चला गाईच, आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करा. अरे आप्पाचं घर आहे आपल्या साईडलाच, बघू शकता तुम्ही. आता आपण आप्पाच्या घरी पोहोचले आणि इकडे गण आपल्या गौराईची तयारी चालू आहे. तर आपली फॅमिली <laughs> सगळेजण बघतायत बघ. <laughs> सॉरी गाईस, लेट झालं बुद्ध. आप्पा, गण्याई, आत्या, मम्मी, काकी आणि तिकडे पूजा आणि आपल्या तिकडे <laughs>
This is Katrina. Katrina. This is the Katrina. Yeah, Katrina.
कुंदाताई फुलमाली ते त्यांचे मनोगत व्यक्त करतील गौरी सणाबद्दल. हा, कुंदाताई बोला.
सर्वांनी शांत बसा.
मी ऋषी बाबाच्या घरी घेऊन आले गौरी पूजेने. आज गौरी बसवल्यात, त्यांचे साडी बिडी नेसवायची आहे. सगळं मला मस्त वाटते त्यांच्या घरी येऊन शेणी. छान छान माझ्या भावाच्या घरी वाटते मला. आज गौरी डान्स पण आहे आमच्या घरी. तुम्ही आवर्जून बघा.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आता जाऊ आपण बायवा मारवा यांच्याकडे. त्यांच्या दुसऱ्या बहीण शोभा मारवा यांच्या पण गौरी सणानिमित्त काय विचार आहेत, काय त्यांची भावना आहे ती आपण जाणून घेऊया.
चला काय, चला
चला
चला गाईस, लवकर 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 आता बोल.
हॅलो हॅलो, शोभा मारवा दोन शब्द गौरीबद्दल, गौरी सणाबद्दल बोलतील.
हॅलो हॅलो
हा बोल. आता लागते. बोल बोल बोल, बिंदास बोल बोल.
ऋषी भावाकर, मी आना मानाने गौरी मानायला येतो. दरवर्षी माझाच मान असतो. मला खूप खूप आनंद असतो. गौरी आई मला अशीच ठेव ना, रोज मला अशीच येऊन दे गौरी आणा दरवर्षी.
हर हर. हॅलो हॅलो, आता आपण आपल्या मम्मीला विचारू, आप्पाच्या घरी कसं वाटतं तुला गौरी पूजनला?
मस्त मस्त वाटतंय, मस्त.
अजून
अजून खूप चांगलं वाटतंय.
बस, आमची वहिनी फक्त दोन शब्दच बोलते. आम्ही बोललो दोन शब्द बोला, ती दोन शब्द बोलते.
सो गाईज, आता आपण घरातल्या मालकी मामीने विचारू का कसं वाटतं आजचा दिवस गौरी पूजनच्या दिवशी? तुम्ही दोन शब्द नक्की बोला.
दोन वर्ष होऊन गेले ना, बत्तीस वर्ष झाली.
आमच्या गौरी पूजनाला आता बत्तीस वर्ष झाली, त्यापासून आम्ही गौरी पूजन करतोय. माझे सगळे भाची भाच्या सुना सगळ्या येतात, नंदा येत आहेत, त्यामुळे मला खूपच आनंद होत आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हॅलो, सो गाईज, आता आपण पूजा काकीला विचारू की आता गौरी नक्की दोन शब्द नक्की बोला.
हे बोल ना पूजा. बोल.
मी ऋषी भाऊ माझे दीर, मी त्यांच्या घरी गौरी आगमनासाठी आलेले, त्यामुळे मला खूप खूप आनंद होतोय.
हा.
आणि आम्ही खूप मज्जा करतो.
खूप मजा करतो.
खूप गौरी गणपतीमध्ये खूप खूप एन्जॉय, म्हणजे अशी मस्त मज्जा करतो सर्व फॅमिली मिळून.
हर हर.
हॅलो, सो गाईज, आता आपण आपल्या आप्पाला विचारू, आज गौरी पूजन सर्वजण आपल्या फॅमिली एकत्र झाले, तुला कसं वाटतं?
गौरी गणपती सण हा आपल्या मराठी माणसाचा खूप मोठा सण आहे. त्याच्यामुळे ह्या सणासाठी सर्व आपले जे नातेवाईक आहेत ते गावावरनं कुठे शहरामध्ये असतील ते या सणासाठी एकत्र येतात. आता माझा पूर्ण परिवार हा माझ्या घरी आलेला आहे गौरी गणपती सणासाठी, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मला खूप आनंद होत आहे. आणि आणि अजून काय बोलू आता, मला आता आनंद झालाय, आनंदाचे शब्द मला आठवत नाही आता मी काय बोलू.
आनंद गगनात मावत नाही.
हा, आनंद हा गगनात आता मावत नाहीये. दोन शब्द माझी मिसेस बोलेल.
माझी एकच इच्छा आहे, जे आता गौरी गणपतीचा सण असतो आमचा, त्यावेळेस सगळी फॅमिली एकत्र येते. नवरात्रीमध्ये खूप आम्ही एन्जॉय करतो, खूप आमची मस्ती असते, खूप म्हणजे खूपच रात्र जागवतो आम्ही. माझी एक अशी इच्छा आहे की आता जे सगळे एकत्र आहेत ते कायम सगळ्यांनी असंच एकत्र राहावं, हीच देवाकडे एक प्रार्थना आहे.
हर हर गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर.
थोडी तुम्हाला गौरीपूजनाची माहिती सांगतो थोडक्यात मी ऐकल्याप्रमाणे. आणि एकदा असुराचा त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपल्या सौभाग्य अशक्य करण्यासाठी त्याची प्रार्थना केली व त्याला अनुसरून गौरी गौरीने अनु असुरा असुराचा संहार केला व शरण आलेल्या सर्व स्त्रियांना व पतींना आणि व पृथ्वीवर सर्व प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपे कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले, म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीचे पूजन करू लागल्या. आणि त्याचनुसार आपण गणरायाचे आईच्या स्वरूपाचे आपण गौराईला मान मानले जाते आपल्या हिंदू धर्मामध्ये.
आपला गौरी पूजन झालं, आता आप्पा नारळ फोडतोय. आप्पा होऊन जाऊ द्या.
आई गौराई माते, आई गौराई माते, तुझं आगमन झालेलं आहे. काय तुझ्या पूजेमध्ये तुझ्या पूजेमध्ये काय आमच्याकडे चूक भूल झालेली असेल तर क्षमा कर आणि आमच्या सर्वांना सुखात ठेव, हे तुझ्या चरणी प्रार्थना करतो.
अरे अरे महादेव.
अरे अरे
sooraj mohite पहिले
मंगलमूर्ती.
मोरया.
संसारी संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सर्वविश्वरते तारक संजीवनी. जय देवी त्रिभुवनी पाता तुझ नाही काही समले परंतु न बोले काही. कोण पुरविल आशा नरहत लिंगाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वविश्वरते संजीवनी. जय देवी जय देवी ठावी श्री विठुबरी उभा वामन्य रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिका भेटी ब्रह्मा आलेला चरणी व्हावे भीमा उद्धरी गंगा. जय देव जय देव जय गंगा ओ हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा वल्लभा पाहे दुर्गा. जय देव जय देव तुळसी माला गळा घेऊन या कंठी कासे पीतांबर तुझ देव सुरवर येते भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा वल्लभा पाये जीवलगा जय देव जय देव धन्य वेणुनाथा चंद्रभाला सुवर्णाची कमरेवर माला गळा राई रखमाबाई आणोया सगळा ओवाळी तो राजा विठ्ठल सावळा. जय देव जय देव हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या व घालीन लटांगण मलिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तमेव आलिंगन आनंद पूजन नमने नमः. तमेव माता पिता तमेव सखा तमेव तमेव विद्या त्वदेव तमेव कायेन वाचा मनसेन्द्रिया बुद्धात्मा वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अशितं कृष्ण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया बा मोरया, महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
मंगलमूर्ती हर हर. भाविकांनी प्रसाद घ्या, रांगेत यावे रांगेत. हा कोणी घाई गडबड करू नका, प्रसाद सर्वांना.
आता आम्ही गौराईचं प्रसादाचं नैवेद्य दाखवतो आणि ह्याच प्रसादावरून खूप आम्ही लहानपणी <laughs> भांडायचो अक्षरशः. शांत बसा, शांत बसा.
याच्या आपला माठाची भाजी आणि भाकरीची टेस्ट आहे ती व्ही I P हॉटेलमध्ये सुद्धा टेस्ट भेटणार आजच्या दिवसापुरता. एकदम खतरनाक अशी टेस्ट असते या भाजीला. आजच्या गौराईच्या प्रसाद म्हणून खूप, आणि लहानपणी आम्ही खूप असंच बसायचो सेम असतं. आणि आताही बघू शकतो पूर्ण फॅमिली आपली कशी एकत्र येऊन बसल्या एका हॉलमध्ये. आणि बघू शकता तुम्ही, खूप जुन्या आठवण आहेत, म्हणून आता ही नवीन आठवण म्हणून एक आपल्या व्हिडिओमध्ये सेव्ह करून ठेवते आम्ही, कधीही बघता येईल आम्हाला ते. त्यामुळं बघता बघता ब बत्तीस वर्ष कंप्लीट झाले आमच्या गौरीपूजनला. आणि कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये आजचा गौरीपूजन तर नक्की सांगा आणि आपला मराठी यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सपोर्ट करा. जस मी प्रसाद घेतलं, देवाकडे एकच मागणं करेन की सर्वांना असंच एकत्र कायम ठेव, कायम सोबत.
सो गाईज, पाहिलं ना किती मजा आली आणि असंच प परिवार एकत्र आला तर किती मजा येते तुम्ही पाहिलेच असेल. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की गणपती दिवस जगा, आपल्या फॅमिलीबरोबर आपला टाईम घालवा आणि खूप असं सर्व आनंद सेव्ह करा आपल्या मेमरीजमध्ये. आणि म्हणून मी आपला ब्लॉग शूट करतो आजच्या दिवशी ग गौरी पूजनाच्या दिवशी. आणि सो गाईज, गणपती बाप्पा आले घरी, घराचे मंदिर झाले आणि आपण आता जेवून झाल्यानंतर पुन्हा एकदा भेटू आप्पाच्या घरी. आपण मस्त गौरीचं जागरण करू आणि गौरी गणपतीचे आपण गाणे बोलू. चला गाईज.
सो गाईज, जस्ट जेवून झालं आणि पुन्हा आपण आलो आप्पाच्या घरी आणि बघू शकता आपली लहान पोरं काय खेळतायत ते. पाचशेचा टेबल बसलाय तर पाचशेचा.
हे माझ्या दीदी झाला.
झालं ना, झालं ना.
आठ सारखं खेळताय ना?
उचलू नको बोलू. हात ठेवा फक्त, उचलू नका. बाबा पंजा फुटलेला आहे.
बोलू पंजा स्टॉप आहे तुला.
राणी
ए माझी चवे पेडेल.
अय्यो ए
अरे देवा, तीन तिरे घे व्हिडिओ.
कोण
दीदी.
पारसांनी तीन तिरे काढल्या पारसांनी. सो गाईज, जसं आलो आपल्या घरी पुन्हा करा. आता तुम्ही आवाज एक इथेच असेल तुम्हाला भजनाचा, आता आपला आपाच्या घरी येईलच आता ते I think. आणि लहान गेलो होतो पुन्हा एकदा घरी आप्पांच्या आणि थोडी मजा केली लहान पोराबरोबर आम्ही. पुन्हा आता घरी आलो, आता वाजलेत एक वाजलं ॲक्च्युली. आणि उद्या पण लवकर मॉर्निंगला जायचं ऑफिसमध्ये उद्या. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपला मराठी यूट्यूब चॅनल नक्की सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे गाईज. आणि आपण भेटू पुन्हा एकदा नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथे थांबवतो, पुन्हा भेटू न्यू लोकेशन न्यू ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.